नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत डाळ तांदळापासून अगदी मऊसूत असा अगदी ढोकळा. आणि हा ढोकळा ना सुरतमध्ये ह्याला इंदळा सुद्धा म्हटला जातो आणि त्याच ढोकळ्यापासून आपण बनवणार आहोत अगदी छानसा चटपटीचा असा चाट आणि बाजारात मिळते तशी लसणाची चटणी, ती सुद्धा त्याचप्रमाणे बनणार आहे. तर चला पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर काय करायचं, 1.5 वाटी इथे घेतले मी तांदूळ. तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता, रेशनचे सुद्धा चालेल. त्याच्यामध्ये घालायचे अर्धी वाटी, त्याच वाटीने आपण घालणार आहोत उडदाची डाळ. ही डाळ घातली की नंतर आपण त्याच्यामध्ये घालायचे 2 चमचे मेथी दाणे. आता हे सगळं घातलं की अगोदर व्यवस्थित मिक्स करायचे आणि नंतर पाणी घालून त्याच्यामध्ये आपण चांगले 2-3 पाण्याने स्वच्छ अगदी धुवून घ्यायचे. आता हे सगळे डाळ आणि तांदूळ आपण धुवून घेतले, तर त्याच्यामध्ये पाणी घातल्यानंतर 4-5 तासासाठी आपण ठेवून द्यायचे, म्हणजे चांगले ते अगदी भिजले जाते. आता हे बघा 4-5 तास झालेले आहेत, पण आता एक मात्र तुम्हाला काम करायचे, जेव्हा आपण डाळ आणि तांदूळ वाटणार असत, वाटायच्या अगोदर 15 मिनिटं आपण पोहे घ्यायचे अर्धी वाटी. ज्या वाटीने तुम्ही डाळ तांदूळ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी पोहे घ्यायचे, स्वच्छ धुवायचे आणि भिजवून ठेवायचे, म्हणजे ते सुद्धा अगदी चांगले भिजले जातील. आता सगळं आपण डाळ तांदूळ पोहे आपण वाटून घ्यायचे. मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि सगळे मिश्रण काय आपल्या याच्या डाळ तांदूळ येणार नाही, अर्धे अर्धे करून आपण त्याच्यामध्ये वाटायचे. हे तांदूळ आणि डाळ घातल्यानंतर ह्याच्यामध्ये जाणार आहे दही. दही अगदी आंबट घ्यायचे, गोड नाही. एक छोटीशी वाटी घ्यायची, अर्ध त्यात घालायचे दही आणि त्याला वाटून घ्यायचे. वाटताना मात्र रवाळ वाटायचे, अगदी बारीक वाटायचं नाही. आता हे सगळं वाटलं गेलं की नंतर काय करायचं, जे बाकीचे मिश्रण आहे त्याच्यात सुद्धा आपण ते डाळ तांदूळ पुन्हा त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. आणि आता मात्र घालताना याच्यामध्ये जे पोहे आपण भिजवले होते ते सुद्धा घालून आणि जे थोडंसं ते दही राहिले ते सुद्धा सगळं घालायचं आणि आपण त्याला चांगलं पुन्हा रवाळ असं वाटून घ्यायचं. सगळं काही अगदी मिश्रण अगदी वाटून घ्यायचं. अगर पाण्याचं प्रमाण तुम्हाला वाटत असेल, वाटता येत नसेल तर थोडंसं तुम्ही पाणी घालू शकता, मात्र पातळ करायचं नाही. आता या ठिकाणी सगळं आपण घालायचं, कारण का आपण याच्यामध्ये दही घातले म्हणून ती कन्सिस्टन्सी अगदी ते पातळसुद्धा होते. आता बघा हे सगळं मिश्रण आपलं रेडी झाले, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं की म्हणजे इथे 2 चमचे घालायचे साखर आणि हिंग. हे सगळं घातलं तर मी ते पिठी साखर घातले, तुम्ही दुसरी नॉर्मल साखर घातली तरी चालेल, ती अगदी रात्रभर ठेवल्यामुळे वितळली जाईल. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्याच्यामध्ये असं झाकण अगदी व्यवस्थित चांगलं गच्च झाकण लावायचं आहे आणि अशा ठिकाणी ते पीठ ठेवायचं की ते चांगलं फर्मेंट झालं पाहिजे. रात्रभर मी हे पीठ ठेवणार आहे, त्यामुळे ते फर्मेंटसुद्धा छान होईल. सकाळची वेळ पहा, अगदी तुम्हाला दिसतच असेल ते पीठ अगदी छानसं अगदी फर्मेंट झाले, म्हणजे चांगलं आंबलं गेलं आहे, अगदी जाळी अशी मस्त आली आहे, म्हणजे आपलं हे परफेक्ट झालेलं आहे ढोकळ्यासाठी. आता या आणि कन्सिस्टन्सी पण पहा, अगदी आता पाणी बिणी काही घालायचं नाही, अशाच प्रकारे ठेवायचं. याच्यामध्ये मिरची आल्याची पेस्ट घालायची, त्याचबरोबर इथे घालायचे आपल्याला चवीपुरतं मीठ. आता हे घातल्यानंतर मिक्स करायचं आणि एक मात्र याच्यामध्ये ना तेल घाला, एक मोठा चमचा. तो जरा व्हिडिओ माझा स्किप झाला होता, एक अगदी गरजेचं आहे. आणि नंतर पहा मिश्रण झालेले ते मिक्स करून झालेले ते इथे मी ताटं घेतलेली आहेत. स्टीमरमध्ये जी माझी ताटं होती तीच घेतली. तुमच्याकडे कोणतीही नॉर्मल ताटं असेल तर घेऊ शकता, मात्र पातळच घ्यायची. तेल चांगलं लावायचं, तेल जास्त लावलं तरी हरकत नाही आहे. आणि हे सगळं करताना अगोदर स्टीमर आपण पाणी उकळायला ठेवायचं. या पिठामध्ये मी घातलं आहे अर्धी चमचा बेकिंग सोडा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आपण हलकंही होतं आणि चांगलं फुललंसुद्धा जातं. तुम्ही या ठिकाणी इनोसुद्धा घेऊ शकता, पण काय माहिती आहे का, इनो घ्यायचा असेल तर मात्र ताटं आपल्याला एकाच वेळी आपल्याला स्टीम करावे लागतात. तर आता इथे मी 2 ताटं करणार आहे आणि पुन्हा 2 ताटं करणार आहे, म्हणून इथे सोडा घ्यायचा. सोडा घातल्यामुळे आपण 1 तास थांबू शकतो, पण मात्र इनो घातल्यावर आपण थांबू शकत नाही, तेव्हा त्याचा अगदी प्रोसिजर लवकर करावं लागतं, म्हणून इनो घालायचं नाही. आता इथे ताटं आपण जे आहे त्याच्यामध्ये पळीने आपण सगळं अगदी मिश्रण घालायचं. घालताना मात्र जास्त घालायचं नाही, अगदी पातळ थर घालायचा. माझी पळी छोटी असल्यामुळे मी 2-3 वेळा याच्यामध्ये घालून अगदी थोडंसं ते मिश्रण आपण हलवून घ्यायचं आणि अशाच प्रकारे घातल्यानंतर सुद्धा तो ढोकळा अगदी छान फुलला जातो. आणि या अगोदर स्टीमर तुम्ही रेडी करायला ठेवायचा, हे तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे. पाणी चांगलं उकळलं गेलं पाहिजे. आता हे झालं की सगळ्यात महत्त्वाचं पारंपरिक पद्धतीने इथे ना त्याच्यावरती काळी मिरीचा पावडर घातला जातो. तुमच्याकडे जर नसेल ना अवेलेबल, म्हणजे तुमच्याकडे एखादी घरी नसेल तर थोडीशी काळी मिरी घ्या आणि त्याला अगदी मस्त कुटून घ्या खलबत्त्यात आणि त्याच्यावरती घाला. दुसरं ताटसुद्धा याच प्रकारे रेडी करायचं आहे. आता दोन्ही ताटं आपण त्याचप्रमाणे काळी मिरीचा पावडर घालून रेडी करायची आणि स्टीमरमध्ये पाणीसुद्धा मी छान असं उकळायला ठेवलं आहे. आता पाणीसुद्धा आपला छान असं अगदी उकळलं गेलं आहे. तर आता काय करायचं, ही दोन्ही ताटं घ्यायची आणि याच्यामध्ये ठेवायचं. आता ताटं ठेवताना सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा त्याला ती जिकडे भोकं आहेत त्या भोकांवरती भोकं ठेवायची नाही. भोकं ज्या ठिकाणी त्या ठिकाणी दुसऱ्या अपोजिट साईडला आपण हे ताट ठेवायचं. हे सगळ्यात महत्त्वाचं असतं, नाही तर बऱ्याच वेळा काय होतं, तो स्टीम बरोबर होत नाही. झाकण ठेवायचं, 10 मिनटं ठेवून द्यायचं. आता आपण बाजारात मिळते तशी चटपटीत अशी लसणाची चटणी बनवूया. इथे घ्यायचं आपण 10-15 अगदी लसणाच्या पाकळ्या घ्यायचे, कश्मीरी लाल तिखट घ्यायचे रंगासाठी अगदी मस्त, त्याचबरोबर घ्यायचे साखर. साखर मी इथे कमी घातले, पण तुम्ही एक मोठा चमचा किंवा 2 चमचे घातलं तरी हरकत नाही. हिंग टाकायचे, त्याचबरोबर टाकायचे आपण इथे चवीपुरतं मीठ आणि लिंब, एक लिंबाचा रस घाला. इथे माझ्याकडे अर्धा लिंबू होता म्हणून मी अर्धाच घातलाय. आणि त्यानंतर दही घालायचं एक मोठा चमचा. बघा चटणी अगदी मस्त सुरेख, रंगही छान आलाय. चटणीसुद्धा रेडी झाली. अशा प्रकारची चटणी बाजारात नक्कीच लोक चाटवरती घालतात आणि ढोकळ्याबरोबर देतात. आता 10 मिनिटं झाली, ढोकळा आपला झालाय की नाही पाहायचं, कुठल्याही काट्याचा चमचा सुरीच्या साहाय्याने पाहायचं, अगदी मस्त व्यवस्थित आला म्हणजे आपला ढोकळा रेडी झाला. 10 मिनिटांनी तो नक्कीच होतो. थंड करायचे आणि नंतर आपण त्याचे तुकडे करून घ्यायचे. लहान मोठे आता तुम्हाला जितके हवे असेल तितके करा. आता हे सगळे झाल्यानंतर बाकीची 2 ताटे ती सुद्धा मी अगोदरच करून घेणार आहे. म्हणजे आपला ढोकळा बघा काढताना तुम्हाला दिसत असेल व्यवस्थित निघतोय, ताटाला कुठेही चिकटलेला नाहीये. तुम्हाला उलट करूनही दाखवते आणि फुलला सुद्धा आहे.
अगदी साधी सोप्या पद्धतीने अगदी हेल्दीसुद्धा आहे, म्हणजे पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही कधीही बनवून ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्ही रात्रीचं करून सगळं ठेवायचं, सकाळच्या वेळी नाश्त्याला अगदी देऊ शकता, मुलांनासुद्धा टिफिनला देऊ शकता. आता हा ढोकळा रेडी झाला. तुम्हाला चटणी दाखवली, लसणाची चटणी, हिरवी चटणी तुम्हाला मी अगोदरच मक्याच्या भजीबरोबर दिलेली आहे. नक्की तो व्हिडिओ पाहायचा, त्याच्यामध्ये आहे, अगदी मस्त बनते. चाट बनवूया. थोडेसे आपण तुकडे ठेवले आहेत ढोकळ्याचे, त्याच्यावरती हिरवी चटणी अगदी व्यवस्थित घालायची छान अशी. नंतर लसणाची चटणी अगदी तुम्हाला जितकी हवी तितकी घालायची, छान लागते अगदी मस्त. लसणाची चटणी इथे घालताना मात्र थोडीशी पातळ करायची. मी पातळ केलेली नाही, कारण का मला घरीच ती ढोकळ्याबरोबर खायची म्हणून मी पातळ केली नाही, फक्त तुम्हाला चाट दाखवण्यासाठी अशा प्रकारे मी घातली. आता ही घातली, नंतर घालायचे चिंच गुळाची चटणी घाला, मस्त लागतो. आता हे घातल्यानंतर त्याच्यावरती घालायचे जरासं मीठ, त्याचबरोबर घालायचे थोडीशा काळी मिरीचा पावडर घालायचे. चाट मसाला असेल तर नक्की घाला, माझ्याकडे नव्हता, संपला होता म्हणून मी घातला नाहीये. आणि नंतर भरभरून घालायचे आपण ह्याच्यावरती शेव. आता हा चाट तुम्ही बाजारात गेलात अगदी महाग मिळतो खायला, घरीच बनतो, ढोकळा बनतो. ढोकळ्यावरती अशा प्रकारे चाट तुम्ही मुलांना देऊ शकता, नक्की त्यांना आवडेल, अगदीच छान लागतो. आणि त्याच्यावर घालायची कोथिंबीर. बघा आपला चाटसुद्धा रेडी आहे, त्याचबरोबर ढोकळासुद्धा रेडी आहे. आणि अगदी साधी सोपी संपल अगदी छान रेसिपी आहे, तुम्ही अगदी बनवू शकता. चटण्यासुद्धा ह्याच्याबरोबर छान लागतात. सगळं काही अगदी रेडी झालेलं आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कॉमेंट्स करून सांगायचं आहे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. शॉर्ट व्हिडिओ मात्र पाहायला विसरू नका. मी जास्तीत जास्त वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्हाला मी व्हिडिओ दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा आपण पुन्हा भेटायचं एका छानशा रेसिपीबरोबर.